रविंद्र वस्त्र निकेतनचे भाग्यवान विजेते जाहीर. मिरज तालुक्यातील सलगरे येथील प्रसिद्ध आणि लोकप्रिय रविंद्र वस्त्र निकेतनतर्फे दिवाळीच्या दरम्यान ग्राहकांसाठी राबवण्यात आलेल्या लकी ड्रॉ योजनेची सोडत दिनांक चार डिसेंबर रोजी संपन्न झाली आणि यावेळी दिवाळी दरम्यान खरेदी केलेल्या ग्राहकांना लकी ड्रॉमधील विजेत्यांना दुचाकी, L E D T V, mixer, cooker यासह विविध भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून जाहीर करण्यात आल्या. यामध्ये प्रथम क्रमांकाच्या तीन होंडा शाईन या बाईकचे मानकरी मनीषा प्रकाश बाफळे बेळंकी, दोन राहुल गवळी बामणी, तीन भीमराव पाटील सांगोला हे भाग्यवान विजेते ठरले. या प्रसंगी शिरूरचे सद्गुरू कोंडीबा महाराज कवठे महांकाळ महांकाली साखर कारखान्याचे चेअरमॅन अनिता सगरे, तानाजी यमगर, रविंद्र वस्त्र निकेतनचे संचालक रवींद्र अथणे, राजेंद्र अथणे यांच्यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी द्वितीय क्रमांकाचे बक्षीस एल ई डी टी व्हीसाठी तब्बल तेवीस भाग्यवान विजेत्यांची नावे लकी ड्रॉच्या माध्यमातून घोषित करण्यात आली, तर तृतीय क्रमांकासाठी एकोणऐंशी मिक्सर या गिफ्टच्या विजेत्यांची निवड आणि चतुर्थ क्रमांकासाठी त्र्याऐंशी कुकर या गिफ्टसाठी भाग्यवान विजेते लकी ड्रॉच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले. लकी ड्रॉच्या माध्यमातून बक्षिसांची मानकरी कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचल्याने लकी ड्रॉच्या सुरुवातीपासूनच रविंद्र वस्त्र निकेतनच्या तासगाव, जयसिंगपूर, सांगोला, विटा, तुंग, जत, शिरोळ, सावळज, कोळे, पलूस संघ, कडेगाव, कवठे महांकाळ, कर्नाटकातील रायबाग, तेलसंग, शिरूर येथील ग्राहकांनीही सलगरे येथील मुख्य शाखेत उपस्थिती दर्शवली होती. तसेच परिसरातील अनेक ग्राहकांनी रविंद्र वस्त्र निकेतनच्या शाखेत उपस्थिती दर्शवली होती. प्रत्येक मिनी स्टोअरच्या खरेदी केलेल्या ग्राहकांनी भाग्यवान विजेत्यांची नावे घोषित होत सर्वांचे लक्ष या लकी ड्रॉच्या घोषित होणाऱ्या नावाकडे लागून राहिले होते. या सर्व भाग्यवान विजेत्यांना बक्षीस वितरणही त्या रविंद्र वस्त्र निकेतनच्या शाखेच्या स्टोअरमधून वितरित करण्यात येणार असल्याचं यावेळी रविंद्र वस्त्र निकेतनच्या वतीनं सांगण्यात आलं आहे.
पूर्वीपासून एक दहा वर्ष झाले मी नेहमी येतो. जेव्हा जेव्हा मला करमत नाही, कधी काय वाटतंय आपल्याला कुठं तर फिरून यायचं आहे म्हणून, तर मी रवींद्रला हमखास असते. आणि इथला स्टाफ मला एवढ्या आदराने वागणूक देतात आणि प्रत्येक लेडीज स्टाफ असू दे, जेंट्स स्टाफ असू दे, ह्यांचं जे अटेंड करणं कौशल्य आहे हे पण खूप चांगलं आहे. आजचं मी मॅनेजमेंट बघायला तर कुठेही गोंधळ नव्हता. प्रत्येक गावचं तुम्ही व्यवस्थित अनाऊन्सिंग करणं, ते चिठ्ठी मांडून घेणं, लिहिणं, कुठंही तुमच्यामध्ये म्हणजे जे व्यवस्थापन कौशल्य म्हणतो ते इथंही मला बघायला मिळालं. व्यवस्थापन कौशल्य खूप चांगलं आहे रवींद्रचं, त्याबद्दल काहीच शंका नाही. आणि आज जवळजवळ मी कालच परवा दिवशी आलो होतो तेव्हा ह्यांनी ह्यांना मी विचारलं किती शाखा आहेत, जवळजवळ तुमच्या अठरा शाखा आहेत. एक कौतुकास्पद बाब आहे बाब आहे. आज रवींद्र सलगरसारखे अ, लहानशा गावात सुरू करून आज लहानसं वटवृक्ष मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आज सगळ्यांचं हे खरं म्हणजे मेहनत आहे तुमचं सगळ्यांचं, जी जिव्हाळ्यानं तुम्ही काम करताय. आज तुमचे जे रेट्स आहेत कम्पेअर टू अदर रेट्स, मी आज कालच मी मुंबईमध्ये होतो. मुंबईमध्ये फिरत असताना मला मी काहीतरी शॉपिंग करत होतो, त्यावेळेस मला नेमकं हीच म्हणजे ही सलगरमधली ही शाखाच आठवायला लागली. अरे बापरे, आमच्या सलगरमध्ये ही वस्तू ह्या ह्या रेटला आहे. म्हणजे बाहेरचे रेट्स आणि तुमचे रेट्स खूप चांगले आहेत. आज ग्राहक तुमच्याकडे एवढं ओढीने येतात, हे तुमच्या रेटनं आणि तुमचं जे, अ, अ, माल पण आहे, माल ही चांगल्या स्टँडर्ड क्वालिटीचा असतो. तर असंच तुमची वाटचाल भरभराटीच होत जाऊ दे, तुम्हाला असंच चांगलं यश मिळू दे. अठराचे साल आज तुम्ही मल्टी स्टेट झालाय, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही इंटरनॅशनल व्हा, तुमची शाखा सगळीकडे जावा. आज कर्नाटकात, महाराष्ट्रात मल्टी स्टेट झालेला आहे, तर तुम्ही दुसऱ्या राज्यातही जा, दुसऱ्याकडे पण जावा. तुमची असंच भरभराट येऊ दे, एवढ्याच शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो. जय.
Bureau report, S B N Marathi, Miraj.